अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतर आत्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. तू जी झुंज खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. स्वामी माऊली आज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. स्वामी म्हणतात, असलेल्या परिस्थितीशी घाबरू नको, झुंज देण्याची तयारी ठेव, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला ते सहाय्य देत आहे, ते बळ देत आहे, ते सामर्थ्य प्रदान करत आहे. मग कधीही हारण्याची विचारही मनात आणू नकोस. स्वामी म्हणतात, कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ तुमच्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते हे विसरू नका. इथूनच खेळ सुरू होतो, तो अध्यात्माचा, तुमच्या विश्वासाचा. तुम्ही आमच्यावर किती विश्वास ठेवत आहात हे मी पाहत आहे. फक्त तुमचा विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे अशक्य आहे, पण लक्षात ठेवा, स्वामींचा आशीर्वाद जिथे आहे तिथे सर्व काही बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. तेव्हा विश्वास ठेवा की स्वामी तुमच्यासाठी जे काही करत आहेत ते खूप काही असे आहे, चमत्कारिक आहे, आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होत आहे. तेव्हा कुठलीही मनात शंका घेऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर सुद्धा एक दिवस गळून पडतं, पद सुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. स्वामी म्हणतात, निरंतर चांगला माणूस बनण्याचे ठरवा आणि त्यासाठी काही प्रयत्न करा, काही चांगले कर्म करा. त्यामुळे तुम्ही तुमचे जीवन अधिक सुख, समृद्धी आणि आनंदाने प्राप्त कराल.
स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाच्या वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिलाच पाहिजे. बोलताना शब्दाचा जपून वापर केला पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे. शब्द माणुसकीला जपणारा एक ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर नि तितकंच निरागस मन आणि त्यावर जर निर्मळ हास्य असेल तर जगात त्या व्यक्तीपेक्षा सुंदर कोणी दिसूच शकत नाही. बाळा, नेहमी लक्षात ठेवा, चांगले विचार ठेवा, चांगली कृती करा. जे कोणी मदतीचा हात मागू इच्छितात त्यांना नेहमीच समोर होऊन मदत करा. स्वामी म्हणतात, कधी कोणी इतके कर्म छळाचे करतो की त्यामुळे त्याचा सर्वनाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दाखवू नका. कारण पैसा आज आहे उद्या नाही, पद आज आहे उद्या नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही इतरांची मने जपणे सुरू कराल तेव्हा तुम्ही एक खरोखर माणुसकीचे आणि स्वामींचे प्रिय बाळ व्हाल. स्वामी म्हणतात, एखादा व्यक्ती नेहमीच आपल्या दुःखाचे रडगाणं गात राहतो, त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरून परत जाते. आणि जो व्यक्ती स्वामीवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला स्वामी कृपेने सुख प्राप्त होते. अरे बाळा, आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे, तर या संदेशाला शेवटपर्यंत ऐक. तुझ्या मनात असेल तर लाईक कर, तुझ्या प्रियजनांना त्याला शेअर कर, कारण मी जे तुला काही सांगत आहे त्यामुळे तू एक नक्कीच चांगला माणूस बनून या जगात वावरू शकशील. स्वामी म्हणतात, कुणाचे आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळात मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना दुखवू नका. कुणाचेही मन आपल्या कार्याने दुखावल्या जाणार नाही, उलटे कोण आपल्या कार्याने कोण आपल्या वागण्याने सुखावले जाईल यावर जर तुम्ही भर दिलात तर अधिक खूप चांगले तुमच्यासोबत घडेल आणि तुम्हाला तेवढेच आनंदही प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. थोडा संयम ठेवा, थोडा धीर ठेवा.
बाळा, जसा धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं. हे लक्षात घ्या आणि देवावर नितांत श्रद्धा, विश्वास आणि भरोसा ठेवा, कारण तुम्ही देवातूनच निर्माण झालेले आहात आणि तीच दिव्य शक्ती तुम्हाला निरंतर सहाय्य करत आहे. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला मदत करत आहे. ती दिव्य शक्ती तुम्हाला कधीही कोणत्याही स्वरूपात प्राप्त होते. तुम्ही जर श्री स्वामी समर्थ जप अत्यंत प्रीतीने केलात आणि तुमच्या सहकुटुंबासह केलात तर तुम्ही अधिक भाग्यवान व्हाल. देव तुमच्यासाठी अनेक अशा संधी देतील, अनेक असे द्वार उघडतील, ज्या तुम्हाला कमतरता आहेत त्यासुद्धा भरून येतील. दुःखाला घाबरून एका ठिकाणी बसू नका. जर दुःख आहे तर त्यामागे सुख आहे हे निश्चित मानावे आणि पुढे चालत राहावे. स्वामी म्हणतात, कुणी जर तुमच्याशी चुकीचं वागत असेल तर चुकीचं वागणाऱ्याला त्याच्या चुकीची जाणीव करून द्यावी. कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीही माफी देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी माझ्याकडे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा त्यांच्या नात्यातून प्राप्त करू इच्छितात त्यांना मी आज सांगू इच्छितो, खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, तेच आहे तुमचे खरे प्रेम. त्यांना ओळखा आणि त्यांना जपणे सुरू करा. त्या नात्यांना जपणे सुरू केले की तुम्हाला कुठलीही कमतरता जाणवणार नाही. तुम्ही माझ्याकडे जी काही प्रार्थना करत आहात ते नाते अगदी अलगद तुम्हाला प्राप्त होईल, अधिक आनंदासह तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्यात ते सुसंवाद होऊ लागतील आणि तुम्ही अधिक आनंदी व्हाल. ज्यांनी कोणी हा स्वामी संदेश ऐकला आहे त्यांच्या घरी स्वामीदेव सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य प्रदान करोत. स्वामी माऊली निरंतर त्यांच्या घरात वास करोत आणि त्यांच्या घरातली नकारात्मकता कायमची जळून जाओ. त्यांची मुले बाळे सुखाने आनंदाने प्रगती करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.